मित्रांनो, दिग्दर्शक रवी जाधव यांनी 2010 साली नटरंग सिनेमा आणला, ज्या सिनेमाने प्रेक्षकांच्या मनावर छाप तर सोडलीच, शिवाय बॉक्स ऑफिसवर सुद्धा अनेक विक्रम मोडले. पुन्हा कागलकर या तमाशा कलावंताची थक्क करणारी गोष्ट रवी जाधवांनी आणि अजय अतुल यांनी जिवंत केली. हा सिनेमा आज क्लासिक म्हणून गणला जातो. 15 वर्षांनी रवी जाधव यांनी याच फॉर्म्युल्याची पुनरावृत्ती करायचं ठरवलं आहे. ते फुलवरा या सिनेमातून पुन्हा एकदा तमाशाचं भव्य विश्व उभारत आहेत. गंमत म्हणजे या सिनेमाची प्रेरणा ठरलं सुप्रसिद्ध फोक आख्यान. या लोककलाविष्कारातून या विषयाचा रवी जाधव यांना एक दृष्टिकोन मिळाला आणि त्यातूनच फुलवराची बीजं त्यांच्या मनात पेरली गेली. हा सिनेमा 2026च्या दिवाळीत प्रदर्शित होणार असून यात कलाकार कोण कोण असणार आहेत हे मात्र अद्याप गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. संगीताची जबाबदारी सुद्धा यावेळी अजय अतुल सांभाळत नसून हर्ष विजय ही तरुण संगीतकार जोडी सांभाळते आहे. हा सिनेमा नटरंगप्रमाणेच पाथ ब्रेकिंग ठरणार का, की फुलवंती आणि चंद्रमुखीप्रमाणेच काळाच्या ओघात हरवून जाणार, यावर तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.